Someshwar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेचा खासदार कोण या भागात आपण राजकीयदृष्ट्या महत्त्वाची समजले जाणारे सोमेश्वर वाणेनगर वाणेवाडी या बाजारपेठेमध्ये आज बाजारचा दिवस असल्याने सर्वसामान्य लोकांचं काय मत येत आहे त्या भागात आपण वाणेवाडीमध्ये आलेले आहोत. काय आहेत लोकांच्या भावना, यावेळेचा लोकसभेचा खासदार कोण होणार हे आपण या भागात पाहणार आहोत. आपण फळ विक्रेते आहेत त्यांच्यापाशी आलेलो आहोत. नमस्कार. आत्ता बारामती लोकसभेचं इलेक्शन आहे, काय वाटतंय आपल्याला यावेळेस? काय तुतारी का लोकसभेला?
लोकसभेला आमचे ताई, विधानसभेला दादा, हे पहिल्यापासून चालत आले, ते चालणार.
लोकसभेचं इलेक्शन लागलंय बारामती लोकसभेचं, आपल्याला काय वाटतंय कोणाचं पारडं जड राहील?
जड म्हणजे बाप बापच असतो, तो बापाचाच जड राहणार.
बर, अजितदादा
महत्वाचा विषय अजितदादा विधानसभा, लोकसभेला ताई सुप्रियाताई सुळे, बाप बापच असतो.
बर. त्यावेळेस लोकसभा लागली बारामती लोकसभेचं मतदान येणार आहे, त्यावेळेस काय वाटतंय तुम्हाला, सुप्रियाताई येतील का सुनेत्रा वहिनी? म्हणजे जास्त करून कोणाचं लीड या परिसरात वाटतंय तुम्हाला असं होईल?
आता सुनेत्राताईंना वहिनींना जास्त बहुमताने निवडून देतील लोक असं वाटतंय, कारण भविष्यात अजितदादा हे
वाटतंय लोकसभेला काय वाटतंय यावेळेस?
मी पवार साहेबाचं म्हणून.
पवार साहेबांचं. आता पवार साहेबांच्या विरोधात अजितदादांच्या मिसेस आहेत, त्याबद्दल?
नाही ना, मी सुप्रियाताई.
सुप्रियाताई. यावेळेस लोकसभा आली, आता लोकसभेला कोण?
लोकसभेला शरदचंद्र पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, तुतारी.
आणि तुतारी का?
100%.
आणि अजितदादांची मिसेस आहेत विरोधात.
नाही, ती आता घरात त्यांचा काय संबंध आहेत, पण ती येणार सुप्रियाताई सुळे.
माणसं बरोबर आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं यावेळेस आता लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, यावेळेस अजितदादांच्या मिसेस विरुद्ध सुप्रियाताई असा सामना होण्याची चिन्ह आहेत, काय वाटतंय आपल्याला?
सुळेत आहे, सुळेत आहे.
बाबा आपल्याला काय वाटतंय?
साहेबांना सोडून नाही जमायचं.
साहेबांना सोडून नाही जाणार.
माफी देईल, हा लाईट बिल माफ करेल, त्याला आम्ही मतदान करणार.
म्हणजे ह्या लोकसभा मतदारसंघात कर्जमाफी कोण दिला असं वाटतंय तुम्हाला?
कोण आता इथं पुढं कोण देईल ते आता बघू काय होईल ते.
ह्या वेळेला सुप्रिया ताई.
यावेळेला सुप्रियाताई सुळे. अजितदादांच्या मिसेस उभे आहेत, त्याबद्दल काय?
नाही आपलं काय, पण आपलं सुप्रियाताईचं साहेबांचं प्रेम असल्यामुळे आम्ही त्यांना मतदान करणार आहे सुप्रिया.
पण ह्या वेळेस लोकसभेला मतदान आता समजा सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनी उभे आहेत, मग काय कोणाला मतदान होईल?
अजून नक्की काय नाही आमचं.
नक्की नाही काय? ओके. बारामती लोकसभेचं इलेक्शन लागले, कोणाच्या पारडं जड वाटतंय या?
अहो, माणूस तर दोन एकच आहे.
दोन
दोन एकच आहे, पण काय ठरवायची ते आपण ठरवू. माणसा एकच आहे, घर एकच आहे.
हां हां
अजून काय बोलायचे?
बाजारपेठेमध्ये काही दुकानदार देखील आहेत, त्यांच्याकडून आपण याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार. आता बारामतीचं इलेक्शन लागलं, एक महिन्याच्या आत मतदान होणार आहे. आता सुनेत्रा वहिनी विरुद्ध सुप्रियाताई असा सामना होताना दिसत आहे आपल्याला, काय वाटतंय आपल्याला याविषयी आणि कोणाचं पारडं जड वाटतंय?
सुप्रियाताईचं.
सुप्रियाताई. कशामुळे वाटतंय?
नाही, चांगलं नेतृत्व आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगली काम झाले पहिले.
आपलं काय नाव?
काय वाटतंय आपल्याला आता या ठिकाणी अशी दुरंगी लढत होताना दिसतीये सुनेत्रा वहिनी आणि सुप्रियाताई? सुप्रियाताई. आपल्याला काय वाटतंय? सुप्रियाताई. आपल्याला काय वाटतंय?
आणि वयस्कर व्यक्ती आहे ना त्याच्यावर.
हा, पवार साहेब.
हा, म्हाताऱ्या माणसालाच आम्ही मान देणार.
हा, दोन्ही सोनं.
त्याच्यावरच आहे आमचा.
सुप्रिया सुळेंना मतदान देणार आम्ही, अजितदादा नाही देणार.
लोकसभेला आता काय लोकसभेला सांगायचे कसं तत्पर आहे, बऱ्यापैकी वाटते.
कुणाचं सीट बऱ्यापैकी वाटतं?
सुप्रिया.
अजितदादा पवार. आपल्याला सुप्रियाताई सुळे. अजितदादांचे मिसेस उभे आहेत. काय वाटतंय आता लोकसभा लागली या लोकसभेला कुणाला मतदान जास्त होईल किंवा कुणाचं पारडं जड आहे?
सुप्रियाताईला मतदान जास्त होईल.
बर.
अजितदादाची काही गॅरंटी वाटत नाही.
कशावर म्हणताय?
ती शिवतारे काहीतरी करत नाही एखाद्या वेळेस.
आता शिवतारेंनी माघार घेतली असं कळतंय.
तरी पण सुप्रियाताईला जास्त मतं पडणार आहे, 99%.
असं आहे का?
हॅलो, मी बारामतीचा रहिवासी आहे. आम्ही बाजारातनं बोलतोय. हे कुठलं चॅनल आहे मला माहीत नाही, पण ह्या बारामतीत शरद पवारांनी कॅनडाच बनवला आहे. अजित पवारांनी त्याचा हातावर हात मारला, इथपर्यंत ठीक आहे. आम्हाला काय बाकीचं लय खोलात जायचं नाही, पण फक्त आहे ना त्या आया बहिणीला सगळ्यांना सांगतो मी, आणि सगळी सुप्रिया ताईलाच मतं द्यायची, कच खायची नाही, आणि सुप्रिया ताईच निवडून येणार.
बारामती लोकसभेचं इलेक्शन लागलंय या, सुप्रियाताई आणि सुनेत्राताई असा सामना होतोय. आपल्याला काय वाटतंय यावेळेस कोणाचं मतदान होईल किंवा कोणाचं पारडं जड राहील?
ताईच पारड जड राहणार.
कशावर म्हणताय?
कशावर म्हणजे ताईनीच काम केलेलं जास्त आहे.
सुप्रिया ताईला मग आम्ही मतं देणार.
आणि आम्ही सुप्रिया ताईलाच देणार आहे.
लोकसभेचं इलेक्शन लागलंय आता बारामती लोकसभेचं, कोणाचं पारडं जड वाटतंय आपल्याला?
सुप्रिया सुळे.
कशावर म्हणताय?
काय आता सगळीकडे तसंच चाललं.
बर, आता अजितदादांच्या मिसेस सुद्धा उभे आहेत, मग?
सध्या तर ते चालले हो, मग आता आम्हाला काय माहिती, आमचं बी तिकडेच आहे.